Sarvalakshanlakshanya हा अश्विन पुंडलिक यांचा लेख मौज 2020च्या दिवाळी अंकात आला आहे. आपल्यासाठी वाचत आहेत अजित भुरे. हस्तिनापूर, अखिल भारतवर्षाची ही राजधानी, एखाद्या सम्राज्ञीसारखी. 18 दिवसांच्या प्रलयंकर युद्धानंतर, संहार, विलाप आणि विराण शोकपर्वानंतर ही नगरी हळूहळू सावरते आहे. घराघरातून ऐकू येणारे करुण विलाप आता थांबलेत. शरपंजरीवरून भीष्माने सांगितलेले विष्णू सहस्त्रनाम, देवकीनंदन कृष्णाचे भव्य दिव्य स्तुतिस्तोत्र रोज पहाटे हस्तिनापुरात ऐकू येते. घराघरातले वृद्ध लहान मुलांना युद्धाच्या कथा सांगतायत. कृष्णाची नीती, त्याने सांगितलेला धर्म सांगत आहेत. धर्मसंस्थापनेसाठी त्याने जो विक्राळ संहार घडवून आणला, भीष्म द्रोण कर्णासारख्या प्रतापी योद्ध्यांचा वध घडवून आणला, त्याच्या कथा ते सांगतायत. कृष्णाच्या धर्माने, युधिष्ठिराच्या सत्याने आणि भीमार्जुनांच्या पराक्रमाने कुरुवंशाचा ध्वज आज पुनश्च तेजाळतोय. मात्र ह्या शांतीच्या समृद्धीच्या प्रभेवर अजूनही मृत्यूची सावली तरळते आहे. पांडवांचा एकमेव वंशांकुर अर्जुनाचा नातू आता जन्माला येणार आहे. तो गर्भात असतानाच अश्वत्थाम्याने त्याच्यावर ब्रह्मशिरस अस्त्राचा प्रहार केला होता. त्या अस्त्राने पांडवांचा अखेरचा अंकुर खुडून टाकला आहे का? त्या अश्राप जीवाचा तरुण पिता चक्रव्यूहात अन्यायाने मारला गेला. त्याची आई केवळ त्याच्या जन्माच्या आशेने जिवंत राहिलेली आहे. भारतीय युद्ध खरंच संपलंय का? हा अखेरचा बळी घेऊनच ते शांत होणार? सारे अस्वस्थ आहेत. मोठे मोठे पराक्रमी वीर दूरवर जाऊन उभे आहेत. पण ज्याने अस्त्रप्रहार झाल्यावर या बालकाचे रक्षण करेन असे वचन दिले होते, तो यदुकुलभूषण कृष्ण मात्र शांतपणे अंतःपुराबाहेर उभा आहे. तो वाट बघतोय आणि अचानक अंतःपुरातून शोक कल्लोळतो. पांडवांचा वंशज जन्माला आला तो मृतावस्थेत. जिने आयुष्यभर फक्त दुःखच मागितले आणि विलक्षण धैर्याने त्याला तोंड दिले, ती कुंतीही शोकाने उन्मळून गेली. जिच्या अभिमानासाठी भारतीय युद्धाचा अग्नी धगधगला, जिने वनवास अज्ञातवास भोगला, आपल्या पोटच्या मुलांचे, भावांचे, उभ्या माहेराचा मृत्यू पाहिला, ती याज्ञसेनी पांचाली.
Sample complete. Ready to continue?